आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda.
नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या शॉर्ट न्यूजमध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर सुजय विखे यांनी खासदार निलेश लंके यांना विचारला सवाल. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते व आमदार विक्रम पाचपुते यांच्या घरी रक्षाबंधन संपन्न. आमदार विक्रम पाचपुते यांचा नगर येथे जनता दरबार. तिसऱ्या श्रावणी सोमवारास सर्व शंकरांच्या मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी. श्रीगोंदा शहरातील सिद्धार्थनगर येथील रामदत्त घोडके यांचे तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण. नागरी सुविधा मिळण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे नगर परिषदेमध्ये धरणं आंदोलन. त्या ग्रामसेवकांची गुप्तस्थळी बैठक नेमकी कशासाठी? फ्रॉड असलेले सिस्पे इन्फिनिटी बिकॉन टेकच्या माध्यमातून नवनाथ अवतडे, काळोखे, मिश्रा, कुलकर्णी यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनास गेलेले यांनी या लोकांचे कौतुक केले. मात्र आज फसवणूक झालेले नागरिक हवालदिल असून याकडे माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंनी खासदार निलेश लंकेंना विचारला प्रश्न. यामुळे या वादाला नवे तोंड फुटणार असून हा लढा तीव्र होण्याचे संकेत मिळत आहेत.
1000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सिस्पेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे पैसे लुबाडण्याचा झाला. माझी पत्रकार माध्यमांना प्रश्न आहे, कोण होतं त्या सिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध? कोणी त्या सिस्पेच्या संचालकांची तारीफ केली?
पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना, ते आमच्या ह्या टीमने केलेले. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा.
कोण व्यक्ती होता जो म्हणला हे सिस्पेचे लोक सगळे माझे नातेवाईक आहेत?
टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाखाली आमची जी बाजू कमजोर आहे ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही सर्व सहकारी करतो.
पवित्र अशा रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं माजी मंत्री बबनराव पाचपुते यांना त्यांच्या भगिनींनी रक्षाबंधन सणानिमित्त राखी बांधली. तसेच आमदार विक्रम पाचपुते यांनाही मतदारसंघातील असंख्य भगिनींनी राखी बांधली असून हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र लाडकी बहीण योजना लाभापासून अपात्र झालेल्या भगिनींना आमदार विक्रम पाचपुते कसा दिलासा देतात याकडे मात्र लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिले आहे.
रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं श्रीगोंदा नगर मतदारसंघातील असंख्य भगिनींनी आपल्या लाडक्या भावास राखी बांधली. श्रीगोंदा नगर मतदारसंघातील आमदार विक्रम पाचपुतेंचा नगर तालुका जनता दरबार स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह, पंचायत समिती कार्यालय, स्टेशन रोड, अहिल्यानगर येथे गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 असा असणार आहे. नगर तालुक्यासाठी पहिला जनता दरबार भरविण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आपले प्रलंबित प्रश्न, समस्या सोडवून घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी बोलताना केलं आहे. पवित्र अशा मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यातील हा तिसरा श्रावणी सोमवार असल्यानं श्रीगोंदा तालुक्यातील अनेक शंकरांची पुरातन मंदिरे आहेत. सध्या श्रावण महिना असल्यानं भाविक भक्त मोठ्या संख्येनं विविध मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेत असून महादेवाची मंदिराच्या ठिकाणी मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी मिठाई, पेढे, पानफूल तसेच छोटी मोठी खेळणी विक्रेते यांची लगबग पाहायला मिळत आहे. सिद्धार्थनगर श्रीगोंदा येथील रामदत्त घोडके यांचे तहसील कार्यालयासमोर हक्कासाठी अमरण उपोषण. मोजणीकामी अभिलेख कार्यालयाकडून कोणतीही नोटीस दिली गेली नाही. मयत व्यक्तींचे नावे नोटिसा काढण्यात आल्या. नोटिसा न काढता बेकायदेशीरपणे राम घोडके यांच्या मिळकतीमध्ये बेकायदेशीर खुणा केल्या गेल्या. स्वतःच्या कब्जातील गाळे खाली करून देण्यासाठी कुटुंबातील व्यक्तींना जीवे मारण्याची धमकी दिल्या कारणानं न्याय मिळण्यासाठी राम घोडके हे तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
मी रामदत्त घोडके आज 11/8/2025 रोजी आमरण उपोषणाला तहसील कचेरी तिथं बसत आहे. माझी एवढीच मागणी आहे की 2145 हा गट नंबर 100 व्यक्तींच्या नावावर असून तिथं जाणून बुजून JCB, तलवारी, कुऱ्हाड्या, बाया माणसं, लोक घेऊन येऊन पियुष घोडके, भीमराव घोडके, भगवान विठ्ठल घोडके, बाळासाहेब विठ्ठल घोडके, गणपत बाळू गणपत घोडके आणि सगळ्यांच्या पत्न्या या सगळ्या मिळून आमच्या कुटुंबावर दहशत निर्माण करून दादागिरी करून बळजबरीने जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. मी उपोषणाचं लेटर दिलेलं आहे. करंजे मॅडम म्हणून सिटी सर्वेच्या ज्या मॅडम आहेत त्या मॅडमनी चुकीच्या पद्धतीने मोजणी करून मयत लोकांना नोटिसा काढून बाहेर नोटिसा देऊन मोजणी करून घेतलेली. 4/4/2025 रोजी मोजणीची पहिली नोटीस काढून 16/4/2025 रोजी मोजणी करून मॅडम गेलेले आहेत. त्यानंतर कायम हद्द खुणा करण्यासाठी 8/7/2025ची कायम हद्द करण्यास नोटिसा काढून सुद्धा मॅडमनी त्या तारखेला न येता मॅडम 4/8 ह्या रोजी नोटीस न काढताच मॅडम हा कायम हद्द खुणा करायला आली. आम्ही तिथं आज गेले 50-60 वर्ष झालं तिथं राहून, आम्ही शेजारी राहून आम्हाला कसल्याही प्रकारचे नोटीस मॅडमनी न देता आम्हाला मान्य नाही. आणि पियुष घोडके हा एकदम म्हणजे सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर गंभीर गुन्हे इथं आणि तो तलवारी कोयते 30-40 लोक घेऊन येऊन आमच्या घरातल्या लेडीजांना धमकावतो, गाड्या खाली करा नाही तर तुम्हाला कुटुंबाला जीव मारण्याची धमकी देतो. लहान लहान लेकरं आहेत आमच्या घरात साहेब. आणि त्याच्या संदर्भात मी न्याय मागण्यासाठी आज रोजी तहसील कचेरी समोर बसलेलो आहे उपोषणाला, मला न्याय मिळावा.
श्रीगोंदा शहरामध्ये नागरी सुविधा मिळण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे धरणं आंदोलन. श्रीगोंदा शहरामध्ये घंटागाडीची वेळेवर व नियमित सेवा मिळावी, शहर कचरामुक्त व्हावे, रस्त्यांचे खड्डे तात्काळ बुजवावेत, अतिक्रमण हटवावं, मोकाट कुत्रे व जनावरांचा बंदोबस्त व्हावा आदी मागण्यांसाठी तहसील कार्यालय व श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये तालुका अध्यक्ष श्याम जरे यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलं.
वेळोवेळी आम्ही नगर प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेला आहे, परंतु अद्याप ठोस कारवाई या ठिकाणचा कचरा थांबवण्याबद्दल नगर प्रशासनाकडून झालेली नाही. कचरा हे शहरामधला हटला जात नाही. त्याचप्रमाणे शहरामध्ये भटके प्राणी असतील, कुत्रे असतील, यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. यामुळे शहरातील नागरिकांच्या जीवनाला मोठा धोका निर्माण झालेला आहे. याचबरोबर श्रीगोंदा शहरात पार्किंगची व्यवस्था अतिशय मोठी निर्माण झालेली आहे. नगर प्रशासनातील अधिकाऱ्यांना, सीओ मॅडमना आम्ही मागच्या दिवाळीपासून सांगतोय, शहरामध्ये मोठमोठे दुकानं आहेत, जुनी बाजारपेठ आहे, परंतु त्या ठिकाणी जायला रस्ते नाहीत, गाडी लावायला पार्किंगची व्यवस्था नाही. यामुळे नागरिक त्या ठिकाणी गावात जायला टाळतात आणि पर्यायाने शहराचं विस्तारीकरण हे बाहेर होत चाललं आहे. आणि शहरामध्ये गाड्या येताना त्या गाड्या बाहेर रोडवरती मध्यभागी लावल्या जातात, पर्यायाने ॲक्सिडेंटचं प्रमाण शहरात मोठ्या प्रमाणे वाढलेलं आहे. आज नगरपालिकेच्या अनेक त्या ठिकाणी खुल्या जागा आहेत, परंतु नगरपालिका त्या जागा ताब्यात घेत नाही, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करत नाही. याचबरोबर 4 महिन्यापूर्वी बसवलेले स्पीड ब्रेकर, अतिशय निकृष्ट दर्जाचे स्पीड ब्रेकर त्या ठिकाणी बसवण्यात आले. 4च महिन्यामध्ये त्या ठिकाणी ते फुटलेत, निघलेत, निखळून पडलेत. याबाबत देखील नगर प्रशासन काहीच कारवाई करत नाही. अजून या ठिकाणी मांडवगण रोडला जी भाजी मंडई भरते, त्या मंडई बाबतीत देखील आम्ही नगर प्रशासनाला सांगितलं होतं की भाजी मंडई त्या ठिकाणी गोरगरीब माणूस येतो, आपली भाजीपाला विकतो, 2 रुपये कमवून प्रपंच चालवतो, त्या ठिकाणी त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून द्या. त्या भागामध्ये अनेक नगर प्रशासनाच्या ओपन खुल्या जागा त्या ठिकाणी आहेत, त्यापैकी एक जागा त्यांना उपलब्ध करून द्या आणि त्यांच्याकडून आपल्याला जो कर जमा होईल त्या कराच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी विकास करा. परंतु या कुठल्याच मागणीला नगर प्रशासन दाद द्यायला तयार नाही. आम्हाला 4 दिवसापूर्वी आंदोलन स्थगित करण्याचं पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की शहरातले सर्व खड्डे आम्ही भरलेले आहेत, शहरातले जनावरे त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे, शहरातले घनकचरा सर्व आम्ही संपुष्टात आणलेला आहे, परंतु कुठल्या समस्येवरती ठोस अशी कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी निवासी एक अतिरिक्त सीओ त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावेत म्हणून आम्ही या ठिकाणी ही कचऱ्याची समस्या किती भयान आहे ही समजण्यासाठी मॅडमला कचऱ्याचा बॉक्स या ठिकाणी आम्ही भेट म्हणून द्यायसाठी घेऊन आलेलो आहोत. त्याचा त्या मॅडमने स्वीकार करावा. या ठिकाणी प्रशासनाला आम्ही काय आमच्या घरचे कामं सांगत नाही. श्रीगोंदा शहरातील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत याच्यामध्ये प्रामुख्याने जी खड्ड्यांची समस्या आहे, शहर खड्डेमुक्त करावं. जी कचऱ्याची समस्या आहे, बाजारतळ असेल, ST bus stand असेल, मांडवगण रोड असेल, बायपास रोड असेल, शिक्षक कॉलनी असेल, त्या ठिकाणी सर्व स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी राबवून सुंदर आणि स्वच्छ शहर त्या ठिकाणी निर्माण करावं अशी मागणी या ठिकाणी मॅडमने आमची मंजूर करावी, एवढी विनंती आम्ही या आंदोलनावर या ठिकाणी करत आहोत.
त्या ग्रामसेवकांची गुप्तस्थळी बैठक नेमकी कशासाठी? श्रीगोंदा तालुक्यातील ग्रामसेवकांच्या दोन संघटना असून त्यापैकी एका तथाकथित संघटनेच्या अध्यक्षाच्या सूचनेनुसार सोमवारी शासकीय कामकाजाच्या कार्यकाळामध्ये मुख्यालयात न थांबता श्रीगोंदा शहरातील आग्नेय दिशेला असणाऱ्या गुप्तस्थळी महिला ग्रामसेवकांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे निर्देश होते. परंतु काही पत्रकारांच्या अचानक उपस्थितीमुळे बैठक फिसकटली आणि ग्रामसेवक तात्काळ पसार झाले. यामुळे चौकडे शंकेचे वातावरण निर्माण झाले असून त्या ग्रामसेवकांची गुप्तस्थळी बैठक नेमकी कशासाठी हे मात्र गुलदस्त्यातच राहिले आहे.